श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेकराने सांगितलेला त्याच्या शब्दातील स्वामी सेवेचा अनुभव. श्री स्वामी समर्थ. दुर्गा सप्तशती ग्रंथपाठ सेवेने जीवदान मिळाले. जीवघेणा ब्रेन ट्यूमर 100% बरा झाला. काही दिवसापूर्वी माझ्या भावाच्या डोक्यात ट्यूमर झाला होता. डॉक्टरांनी त्याचे निदान कॅन्सर केले होते. त्यानंतर मी स्वतः दिंडोरीला येऊन परमपूज्य गुरुमाऊलींकडून सेवा घेतली. त्यांनी सांगितले, जगात कॅन्सरवर कोठेच इलाज नाही, आमच्याकडे तो आहे. त्यांनी 100 पाठ श्री दुर्गा सप्तशती व 100 पारायण श्री स्वामी चरित्रपाठ करून त्याला 40 दिवस धुमावर्ती तीर्थ देण्यास सांगितले होते. अत्यंत आश्चर्य असे की सेवा करून तीर्थ देण्याच्या 9व्याच दिवशी त्याच्या शेवटच्या टेस्टमध्ये कॅन्सर नसल्याचे निदान झाले. परंतु त्याच्या ट्यूमरपर्यंत पोहोचण्यास मार्ग नाही असे डॉक्टरांनी सांगितले. आम्ही लगेच परमपूज्य गुरुमाऊलींचे स्मरण केले व त्याचे अतिशय अवघड असे ऑपरेशन झाले, ज्यामध्ये त्याचे 4 लिटर रक्त गेले. दिलेल्या सर्व सेवा आम्ही पूर्ण केल्या व आज तो महाराजांच्या व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादामुळे अगदी ठणठणीत व्यवस्थित आहे. त्याला नवीन जीवदान मिळाले आहे. मला एकच सांगावेसे वाटते की श्री स्वामी समर्थ महाराजच आज परमपूज्य गुरुमाऊलींच्या रूपात आपल्या दुःखाचे निवारण करतात. सेवेकरी अमोल ज्ञानोबाराव मुंढे, परळी वैजनाथ यांचा अनुभव.